AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
आताची भाजप जे एवढं मोठं बहुमत घेऊन राज्यात केंद्रात सत्तेत आहे, त्यात राज्यात काय वाटतं, काय दिसतं तुम्हाला भाजपचं?
पूर्वीच्या कालखंडामधले भाजपा एका विशिष्ट चौकटीमध्ये, संस्कारामध्ये, शिस्तीमध्ये, भ्रष्टाचार विहीन अशा स्वरूपाची भाजप मानली जात होती. नेहमीच भारतीय जनता पार्टीचा नारा राहायचा आहे की आम्ही भ्रष्टाचाराला साथ देणार नाही, गुन्हेगारांना साथ देणार नाही, गुन्हेगारी मुक्त शासन अशी गोपीनाथ मुंडेंची घोषणा होती आणि त्यामुळे गुन्हेगारी मुक्त भाजप अशा स्वरूपाचंही त्या कालखंडामध्ये करण्यात आलेलं होतं. भ्रष्टाचारांना संरक्षण त्या कालखंडात दिलं नव्हतं. अगदी एकनाथ खडसेंना सुद्धा क्षमा भाजपने केली नव्हती. नुसता आक्षेप आला, त्या आक्षेपामुळे एकनाथ खडसेंना त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला होता. पण आता अलीकडच्या कालखंडात आक्षेप नाही, आता तर जेलमध्ये जाऊन आलेले, आता दाऊद म्हणजे मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिम आहे त्याचे हस्तक सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचणारे बडगुजर यांना आता प्रवेश मिळायला लागला, हे अति झालं. मला वाटतं की हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. आता भारतीय जनता पार्टीमध्ये 90% लोक हे बाहेरून आलेले आहेत, ज्यांच्यावर ईडीची किंवा अन्य कारवाई केलेली आहे, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केलेले आहे. अजितदादांवर 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे आरोप देवेंद्रजींनी स्वतःच केलेले आहे. असे अनेक आरोपी जे आहेत ज्यांच्यावर आम्ही आरोप केले विरोधी पक्ष नेता असताना, त्याच आरोपींना आज भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाचं स्थान आहे. आणि ज्यांनी उभा आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी घातलं, रक्त आटवलं, असे कार्यकर्ते बाकी आज बाजूला पडतायत. असा लेख लोकसत्तामध्ये मी वाचला, मला वाटतं त्या लेखाशी मी सहमत आहे.
राज्यातलं नेतृत्व कारणीभूत आहे यासाठी?
संस्कार कुठेतरी विसरलाय संघाचा संस्कार.
राज्यातलं नेतृत्व कारणीभूत आहे हे सगळं व्हायला?
आणि मला वाटतं राज्य ही परिस्थिती कारणीभूत असते याला, आणि त्याला सगळ्यांचं योगदान असतं. म्हणजे प्रत्यक्ष राज्याच्या नेतृत्वाला दोष देऊन उपयोग नसतो. त्या ठिकाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याला मदत करणं, हे उचलून धरणं आणि पक्ष संघटनेमध्ये कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे ठरवणारे पण तसे अप्रत्यक्ष जबाबदार असतात. पण भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेविषयी मी मांडू शकत नाही, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आता कार्यकर्ता नाही.
येणार काय नेमकं वस्तुस्थिती काय?
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा माझा प्रश्नच नाही आहे, त्याला मी आता पूर्णविराम दिलेला आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाबरोबर राहणार आहे. हे अनेक वेळा मी माध्यमांसमोर मांडलेलं आहे, पण वारंवार चर्चा होतात, त्यांना मनोरंजन होते, करमणूक होते.
एका.
माध्यमांचे काम चालतं त्यामुळे.
हा, माध्यमांचा चांगला आहे, त्या माध्यमांची जबाबदारी आहे, माध्यमांचं काम आहे आणि त्यामुळे माध्यमही त्यासाठी.
याला कारणीभूत गिरीश महाजनच आहे सगळ्याला?
नाही, मला नाही वाटत गिरीश महाजन वगैरे. मग गिरीश महाजन हा तसं पाहिलं तर माझ्या दृष्टीनं माझा सामान्य कार्यकर्ता होता. कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज मंत्री झालं. मी ज्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये होतो त्यावेळेस गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान नव्हतं. मी गेल्यानंतरच गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान मिळालं आणि चांगली गोष्ट, आमच्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.